नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ असा आहे की आपण मागच्या गेल्याच महिन्यात मित्रांनो मळईमधले साई मंदिर आहे त्या ठिकाणी त्यांच्यानी कळस वगैरे बनवला आणि वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्त त्यांच्यानी स्थानिक ग्रामस्थांचा श्री bhajan मंडळ होतं मळईवाल्यांचं आणि प्र श्री मांडकरी प्रासादिक bhajan मंडळ मळई यांचं छोटंसं bhajan मंडळ होतं आणि अप्रतिम असं त्याच्याने भजन सादरीकरण केलं. आणि हा व्हिडिओ कसा आहे नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला सुरुवात करूया.
श्री देव मांडकरी प्रासादिक bhajan मंडळ या आपल्या साईचरणी नतमस्तक होऊन आम्ही भजनाला सुरुवात करीत आहोत.
आदिदेव तू जगन्नाथ, तुझिया चरणी ठेवितो माथा.
आदिदेव तू जगन्नाथा, तुझिया चरणी ठेवितो माथा.
आदिदेव तू जगन्नाथा, तुझिया चरणी ठेवितो माथा.
आदिदेव तू जगन्नाथा, तुझिया चरणी ठेवितो माथा.
अधम कुटील दैत्य मारुनी,
अधम कुटीला दैत्य मारुणी,
अधम कुटील दैत्य मारुनी,
अधम कुटीला दैत्य मारुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तव भक्तांचे रक्षण करुणी,
तारी तू सकळा श्री स्वामी समर्था.
तारी तू सकळा श्री स्वामी समर्था.
तारी तू सकळा श्री स्वामी समर्था,
तारी तू सकळा. श्री स्वामी समर्था,
तुझिया चरणी ठेवितो माता,
तुझिया चरणी ठेवितो माता,
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माता.
वसुदेवसुतं देवं
वसुदेव सुतं देवं
कंसचाणूरमर्दनं
कंसचाणूरमर्दनं
देवकी परमानंदनं
देवकी परमानंदनं
कृष्णं वंदे जगद्गुरु.
कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
हरिमणा पुंडलिक वरदा
हरी
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण श्री गुरु दत्तात्रय श्री रामेश्वर श्री मांगेश्वर श्री कुणकेश्वर श्री मांडगरी श्री स्वामी समर्थ श्री गगनगिरी श्री साईबाबा श्री निर्मलादेवी केळूदेवी भावनादेवी भावदेवी हरदेवी मुद्रादेवी भवानीदेवी हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराजांचा कैलासवासी गुरुदेव घाडीगावकर बजरंग.
bhajan.
जय गणेशा गजानना, जय गणेशा गजानना, जय गणेशा गजानना, पार्वतीच्या नंदना, पार्वतीच्या पार्वतीचा नंदना, पार्वतीचा नंदना, जय गणेशा गजानना, जय गणेशा गजानना, जय गणेशा गजानना, पार्वतीचा पार्वतीचा तू सुख करता, तू दुःख हरता, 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 तू सुख करता. आ
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. विघ्न विनाशक मोरया, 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 विघ्न विनाशक मोरया. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले.
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, शुभ झाले हो साजनी, शुभ झाले हो साजनी, शुभ झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, शुभ पाहता लोचनी, शुभ झाले हो साजनी, शुभ झाले हो साजनी.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा आणि असेच आपले भजनाचे पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो होतो आपण. अं, चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.